महायुतीचे उमेदवार murlidhar mohol यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला हार अर्पण करून आपल्या या जी सभा आहे त्या ठिकाणी आणि फॉर्म भरून त्या सभेच्या ठिकाणी जात आहेत. आज मुरली मोहोळ हे पुण्याच्या लोकसभा उमेदवारीचे अर्ज भरत आहेत. महायुतीचे ते उमेदवार आहेत आणि जोरदार शक्ती प्रदर्शन करत आज थोड्याच वेळामध्ये ते शक्ती प्रदर्शन करत अर्ज दाखल करणार आहे आणि पुण्यातील डेक्कन येथे सभा होणार आहे. तत्पूर्वी कोथरूड येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून murlidhar mohol यांचा जो रथ आहे, महाविजयी रथ, तो आता मार्गस्थ होत आहे डेक्कनच्या दिशेने. अनेक कार्यकर्ते देखील आहेत. महायुती अर्थात त्याच्यामध्ये भाजपा, शिवसेना, शिंदे गट, राष्ट्रवादी, अजित पवार गट, आर पी I Athawale गट, मनसे असे अन्य इतर पक्ष या महारॅलीमध्ये, महाविजयाच्या रॅलीमध्ये सहभागी झालेले आहेत. अनेक कार्यकर्ते, अनेक पुण्यातील संघटना, विविध पदाधिकारी या सर्व रथयात्रेला आहेत. तत्पूर्वी भाजपचे माजी नगरसेवक, आमदार, खासदार हे देखील यावेळेस उपस्थित आहेत आणि महायुतीचे जे कार्यकर्ते आहेत ते संपूर्ण विजयाच्या रथात आहेत. रथ पूर्णपणे सजवला आला आहे. पुण्यात कमळच, मोदींसाठी मोहोळच या प्रकारचा आशय या रथावरती आहे. तत्पूर्वी हा बार चारसो पार या पद्धतीचा देखील आशय आहे आणि विजयाची ही जी घोडदौड आता सुरू झालेली आहे. डेक्कन होणार रथ, डेक्कनला रथ जाणार आहे, तर त्याच्यानंतर मुरली मोहोळ हे उमेदवारी अर्ज मध्ये आपले निर्देशांक दाखल करणार आहेत आणि साडे अकराच्या साडे अकरा पावणे बाराच्या सुमारास डेक्कनमध्ये देवेंद्र फडणवीस यांची मोठी सभा होणार आहे. विजयाची ह्या रथाची आता जी आपण दृश्य पाहतो आहे, विजयाच्या सगळ्या गोष्टी आता होत आहेत. तत्पूर्वी नवनिर्वाचित राज्यसभा खासदार मेधा कुलकर्णी हे देखील या विजयी रथाच्या याच्यामध्ये आहेत.
वरती घे, वरती घे, तिकडे तिकडे.
पुण्यात कमळच, मोदींसाठी मोहोळच अशा आशयाचा फलक या ठिकाणी लागलेला आहे. अनेक कार्यकर्ते देखील या ठिकाणी जमलेले आहेत. काय भावना आहे? सामान्य punekar मुरली मोहोळ फॉर्म भरतायत.
murlidhar mohol हे चिप्पट कुस्ती करणारे पैलवान आहेत, त्याच्यामुळे ते शंभर टक्के विजयी होणार आहेत. त्याच्यामुळं एक पुण्याचा खासदार मोदींच्या सहकार्याकरता दिल्लीला जाणार आहेत. त्यामुळं मुरलीधर मोहोळांबद्दल काहीही शंका नाही, विजयाची ही शंभर टक्के खात्री आहे.
कशा पण आपल्या देखील महिला देखील आहेत, या देखील सभेमध्ये जाण्यासाठी उत्सुक आहेत. मुरली मोहोळ आज फॉर्म भरत आहेत, मोठ्या प्रमाणात शक्ती प्रदर्शन आहे. कसं बघताय याकडे?
अम, मुरलीधर अण्णांना तसं पाहायला गेलं तर महापौर पुणे पुण्या पुणे शहराचे ज्यावेळेस महापौर होते त्यावेळेस मी तेव्हापासून ऐक पाहिलेलं आहे. अण्णांचं काम हे समाजासाठी खूपच लाभदायी आहे. त्यामुळे मोदी मोदी सरकारचा, मोदीजींचा जो काही अजेंडा आहे, जो काही विजन आहे, ते ते अण्णा पुढे घेऊन अगदी चांगल्या पद्धतीने पुढे जाणार आहे, याचं मी याची आम्हाला खात्री आहे. धन्यवाद.
निश्चितच आपण आता जर पाहिलं तर हे लोक आवर्जून जे भाजपचे जे काही झेंडे आहेत हे प्रचारासाठी घेत आहेत. अनेक कार्यकर्ते अनेक कार्यकर्ते या ठिकाणी जमलेले आहेत. काय सांगाल, मुरली अण्णा आश्वासक चेहरा वाटतो का पुण्याला?
मुरली अण्णा एक नंबर आहे. करोनामध्ये एवढं चांगलं काम केलं. पुणे शहरामध्ये महापौर होते तेव्हा सुंदर काम केलं त्यांनी. पुणे शहरामध्ये घरात ना बसता बाहेर पडून लोकाला सुविधा द्यायचा प्रयत्न केले. मी झोपडपट्टी आघाडी माजी अध्यक्ष जीवन माने, मी स्वतः सांगतो, खूप चांगलं काम आहे. आणि मोदी साहेब चांगल्या मतांनी दोन लाख मतांनी निवडून येणार, हे माझा शब्द आहे. सांगतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर हे होते सगळे punekar. मुरली मोहोळ यांच्या फॉर्म निर्देशन भरण्यासाठी जात आहेत. त्यांची मोठी भव्य पदयात्रा आणि शक्ती प्रदर्शन या ठिकाणी होत आहे. असेच पुढील देखील आपण अपडेट्स घेणार आहोत. तुर्तास धन्यवाद.